सुप्रभात मित्रांनो, मी मंदार तुमचं स्वागत करतो माझ्या एका नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये आणि मी आलो आहे अलिबागमध्ये. आता आम्ही चाललो आहे कोरलाली कोरलाई सॉरी <laughs> कोरलाई किल्ल्यावर. इथे वरती किल्ला आहे. इथे हे मा ह्या मागच्या साईडला कोरलाई किल्ल्याच्या खाली एक लाईट हाऊस आहे. या बाजूला बघा, हा इथे वरच्या बाजूला तुम्हाला इथे किल्ल्याची तटबंदी दिसते. हा इथे समुद्र, वाहता समुद्र. आज रविवार आहे पण इथे अजिबात गर्दी नाही आहे अलिबागमध्ये. जर तुम्हाला इथे यायचं आहे किल्ल्यावर तर मी घेऊन जातो आता तुम्हाला. Let's go. अलिबागच्या रेवदंडा किल्ला किंवा जो सातखानी बुरुज आहे तिथून साधारणतः आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावर हा कोरलाई किल्ला पडतो. समुद्राच्या जवळ आहे म्हणून तटरक्षणासाठी वगैरे या किल्ल्याचा उपयोग केला जात असावा असं मला वाटतं. इथे खाली एक लाईट हाऊस पण आहे. किल्ल्याची चढाई बऱ्यापैकी इझी आहे, जास्त मोठी वाटत नाही आहे आणि इथे कोणी जास्त येत पण नाही असं वाटतं मला, कारण का वाट इतकी चांगली नाही वाटत आहे. वरती भेटूया आता डायरेक्ट. इथे आयुष्य
क्या फोटो खींचा तूने?
कोरलाई किल्ल्यावर चढताना दोन मार्ग आहेत. एक तुम्ही लाईट हाऊसच्या इथून पण येऊ शकता आणि बाजूनेच रस्त्याच्या कडेला एक वाट आहे. मी आता येताना त्या वाटेने आलो, उतरताना मी इथून जाणार आहे, जी लाईट हाऊसच्या इथून येणारी जी वाट आहे बघा इथून दिसते. ॲक्च्युली ही वाट पण मी आत्ताच एक्सप्लोअर केली. हा इथे लाईट हाऊस आहे, मला माहिती, थांबा एक मिनिट. हा बघा, हा इथे हा लाईट हाऊस आहे असा, सॉरी हे ते काय बोलतात संकेत पाठवतात ते आहे. आणि हा इथे लाईट हाऊस आहे, इथे समोर, इथे समोर या बाजूला लाईट हाऊस आहे आणि या बाजूला signal systems. Okay, so let's go up. हा आहे गडाचा बुरुज आणि हे असं काही व्ह्यू आहे बघा. तिथे समुद्र, केवढा समुद्र आहे पुढे. हा आहे एंट्रन्स, इथून आतमध्ये जायचं आपल्याला आणि मग कोरलाईगड सुरू. एकदम इझी कम्फर्टेबल ट्रेक, अजिबात थकणार नाही काय नाही.
इथून बघ, इथून मस्त आहे म्हणजे.
ही अशी ही तटबंदी अगदी तिथपर्यंत.
कोरलाई किल्ल्यावर ही तोफ ठेवलंय. हा इथून तोफेचा मारा व्हायचा. इकडे इथे एक छोटीशी जेटी पण आहे समोर, म्हणजे समुद्रात आत जाण्यासाठी. हे तर आत्ता बांधलंय, पण बघा इथून या तोफेतून असा इथे खाली जर शत्रूचा जहाज वगैरे असेल त्यावर मारा हो केला जायचा. समुद्राच्या मध्ये पण एक लेअरिंग निर्माण झाले. जो फ्रंटचा भाग आहे तो काळपट आहे थोडा, आणि हा भाग बघा, हा भाग सफेद आहे, हा भाग सफेद आहे. मस्त वारा सुटलाय. किल्ल्याचा वरचा भाग, किल्ला बऱ्यापैकी विस्तीर्ण आहे, म्हणजे खूप मोठा आहे. इथे मंदिर सुद्धा आहे, पण जास्त फेमस नसल्यामुळे इथे गर्दी खूप कमी आहे. हे असं इथून मी आता आतमध्ये आलो. जेव्हा हा वर्किंग कंडिशनमध्ये ऑपरेशनल असेल तेव्हा इथे बऱ्याच काही हालचाली असतील, कारण का समुद्र रक्षणासाठी हा किल्ला वापरला जात असेल. आणि इथे हे मंदिर आहे, तुळशी वृंदावन
किती मोठं आहे बघ ना.
महादेवाचं मंदिर आहे.
तुळशी वृंदावन किती मोठं आहे.
हम्म. इथे वरती तोफा ठेवल्यात. डिरेक्टली वरती जाऊया, तोफा बघूया. तिकडे त्या बाजूला पण एक, या बाजूला पण एक तोफ आहे. गडावर मला वाटतं पाच, चार ते पाच तोफा असतील I guess. वो या इथे दोन दिसत आहे तुम्हाला, ती ओ शिट चार आहे. ही बघा, ही तोफ बघा कशी आहे. ह्या दोन इथे ठेवल्या आहेत. इथे एक तोफ आहे. वा, वरून खूप सीनिक आहे. साफसफाई. ही एक वाट आहे गडावर यायला. तर हा असा काही आपला कोरलाई किल्ला आहे.
तिकडची एक हे झाली तोफ. एक दोन तीन चार पाचवी तोफ नाहीये.
सो इथे गडावर पाण्याची टाकी पण आहेत.
पण नाही रे, ओपन आहे ना, ते पिऊ नाही शकत.
हे बघा, इथून तुम्ही पाणी काढू शकता. म्हणजे हा रिझर्वॉयर आहे किल्ल्यावरचा. आता पण लोक पाणी घेतात. इथे जी डागडुजीची किंवा साफसफाईची कामं करतात त्या लोकांना हे पाणी वापरायला आहे.
शिवकाळानंतर जेव्हा इंग्रजांच्या ताब्यात हा किल्ला होता तेव्हा कदाचित त्यांनी हा चर्च बांधला असावा किल्ल्यावर. हो, चर्च आहे हा. इथून एक रस्ता आहे, आपण बघूया, इथून येऊ शकता. मी मागच्या वर्षी या वाटेने आलेलो. किल्ल्याकडे यायला अजून पण दोन तीन वाटा असतील कदाचित, पण हा ऑफिशियल आहे, इथून म्हणजे येऊ शकता. तो जे ज्याने आम्ही आता वरती गेलो, that is decent. इथून खूप असं जंगल वगैरे आहे. किल्ला खूप मोठा आहे, अजून तिकडे पण पुढे आहे. हा आहे चर्चचा आतला भाग, हा घुमट आहे. हा चर्च असा दिसतो आतून.
इंग्रजांनी चर्च बांधलं बघ
त्या लोकांनी बरंच काय काय केले आहे.
वाट लावली.
हा ना, नको ती कामं करतात. ही मला वाटतं सिमेंट्री आहे असं माझा मित्र बोलतोय. मला एक्झॅक्टली माहीत नाही ही सिमेंट्री आहे की नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट करा. आपण आतमध्ये जाऊया, बघूया हे काय आहे आणि कसं आहे. हे नाही आहे रे, सिमेंट्री कुठे आहे? आई शपथ, केवढा आहे बघ. इकडे पण आहे एवढा मोठा, इथे पण तोफा आहेत.
खूप मोठा
पूर्ण बख्तरबंद किल्ला हा.
ते बघ तोफा किती आहेत.
खाली खाली बघ, खाली खाली बघ.
हम्म, हम्म, हम्म. तिथपर्यंत आहे किल्ला. सो कोरलाई गडाची भ्रमंती आता आम्ही संपुष्टात आणतोय. गडाच्या गडाच्या शेवटच्या टोकावर आम्ही पोहोचलो आहे. हा आहे समोर शेवटचा टोक. तिथे एक तोफ आहे, इथे पण एक तोफ आहे. म्हणजे ग गडावर बऱ्याच तोफा असतील याआधी पण, जेव्हा वर वर्क म्हणजे ऑपरेशनल असेल तेव्हा मला वाटतं एक वीस बावीस तोफांचा हा एक बख्तरबंद असा गड असेल, अतिशय मजबूत. सो अशा प्रकारे आपण कोरलाई गडाची भ्रमंती इथे संपुष्टात घेऊया. मित्रांनो, मला नक्की कमेंट करून कळवा तुम्हाला कसा वाटला कोर कोरलाई गड आणि तुम्ही आधी इथे आलायत का, अलिबागला आलायत का? खूप मस्त जागा आहे अलिबाग. इथून असं काही दिसतं या बाजूने. ओके, या बाजूने आपण
ऐसे फोटो निकाल ऐसे मस्त वो वी शेप में ना मस्त.
व्ह्यू बघूया हा कसा आहे.
कडर आहे ना ग? नाही पण ऊन येणार ग, उलट लाईट रिफ्लेक्ट मारेल.
पाठवून कर.
हे बघा, हा इथून हा असा विस्तीर्ण समुद्र किनारा आहे तिथपर्यंत. सो मित्रांनो, मी आता आलो आहे सातखानी बुरुजला. कोरलाई किल्ला फिरल्यानंतर हा माझ्या मागे हा उभा आहे हा सातखानी बुरुज. इथे बऱ्याच मूवीचे म्हणजे सिरियल्सचे वगैरे शूट्स होतात. बघा, खूप असा मस्त आयकॉन आहे. कधी काळचा ऐतिहासिक वारसा जपणारी वस्तू आता फोटोशूट, सिरियल्स यासाठी सगळ्यासाठी वापरतात.
पप्पा नाही बोलले ना पण.
असो, आपण इथे यायचं, इकडची शांतता एन्जॉय करा. हे भव्य स्ट्रक्चर्स बघा, हा केवढा स्ट्रक्चर आहे आणि हा याच्या बाजूला, म्हणजे त्या काळात अशा एवढ्या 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 उंच इमारती बांधणं hard thing to do, but जे काय आहे ते मस्त आहे. आता आपण आतून बघूया की सातखानी बुरुज आतून कसा दिसतो. इथून हा असा आहे वरती, हा असा.